वर्ध्यात उद्धव ठाकरे गटाकडून राहुल नार्वेकरांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलंय. केंद्र आणि राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. वर्ध्यातील शिवाजी चौकात ठाकरे गटाच्या वतीनं नार्वेकरांचा निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
जो अपात्रतेचा अपात्र जे नगरसेवक हो न आमदार होणार होते त्यांच्या विरोधात राहुल नार्वेकर यांनी जो रिझल्ट दिला, अठरा महिने वाट पाहिल्यानंतर त्यांनी जो रिझल्ट दिला तो जसा काही दिल्लीहून लिहून आला आणि त्यांनी तो वाचून सांगितला. गोगावले यांना वेद त्यांनी ठरवलं की हा जो त्यांचा प्रबोध होता हा योग्य आहे, मग शिवसेनेचे आमदार त्यांनी निष्कासित का केले नाही? हा जो निर्णय होता हा निष्कासित करण्याचा होता, आमदार निलंबित करण्याचा होता, परंतु दोन्ही पक्षाचे आमदार त्यांनी निलंबित केले नाही. याचा अर्थ असा आहे की जो निर्णय दिला आहे तो फिक्स होता, फिक्सिंग होतं आणि हा निर्णय कोणाला काय महाराष्ट्राच्या कोणत्या जनतेला मान्य नाही आणि शिवसैनिकांना तो बिलकुल मान्य नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा असो की विधानसभा असो, लोक मतदानाच्या माध्यमातून उद्धव साहेबांना विजय करतील आणि शिवसेना ही उद्धव साहेबांची आहे, बाळासाहेबांची आहे हे सिद्ध करून देईल.
निश्चितच आहे, आज सर्व सर्वसामान्य सर्वांना माहिती आहे की आज जो निर्णय दिला की शिवसेना कुणाची, शिवसेना लहानच्या मुलाला जर विचारली शिवसेना शब्द काढला तरी ठाकरे शब्द निघतो. आणि निश्चितच या ठिकाणी जो हा निर्णय झाला हा अयोग्य आहे हे सगळ्याच माहिती आहे आणि आज Vardha जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो.